ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे, कार आहे, त्यांना अपात्र ठरवलं जाईल. तर ज्या महिलांनी इतर सरकारी योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांनाही अपात्र ठरवलं जाईल. ज्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे वार्षिक उत्पन्न, अशा महिला, सरकारी नोकरीमध्ये असणाऱ्या महिलांना सुद्धा वगळलं जाणार आहे.
ही बाब ज्या जी आरमध्ये तेव्हा लाडक्या बहिणीचा जो जी आर निवडणुकीच्या पूर्वी निघाला होता, अशा कुठल्याही शासन निर्णयामध्ये बदल झालेला नाही आहे. राहिला प्रश्न दुबार लाभचा, तर संजय गांधीच्या लाभार्थी जेव्हा त्या योजनेमध्ये ज्या अटी होत्या, त्या योजनेच्या ज्या जी आरमधल्या ज्या अटी होत्या त्या अटी कुठल्याही बदललेल्या नाही.
निवडणुकीपूर्वी दोन कोटी चौतीस लाख महिलांना याचा लाभ देण्यात आला होता. तर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पाच लाख महिला या योजनेसाठी अपात्र ठरल्या आणि संजय गांधी निराधार योजनेचे दोन लाख तीस हजार लाभार्थी ही अपात्र ठरलेले आहेत. तर पासष्ट वर्षांवरील एक पूर्णांक एक शून्य लाख लाभार्थी हे अपात्र ठरले आणि कुटुंबामध्ये चारचाकी असलेल्या एक पूर्णांक सहा शून्य लाख लाभार्थी महिला या अपात्र ठरल्या. तर एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत पंधरा लाखांपेक्षा जास्त महिला या योजनेसाठी अपात्र ठरल्या.
सरकारने आश्वासन दिलं होतं. आपल्या सर्वांना कल्पना आहे की दरवर्षी महाराष्ट्र सरकारच्या महसुली जमामध्ये वाढ होते. सरकारचं उत्पन्न दरवर्षी खूप एका ग्राफने वाढत असतो आणि जेव्हा पैसे सरकारचं उत्पन्न वाढतं तेव्हा सरकार त्या पैशाचा योग्य विनियोजन करण्यासाठी वेगवेगळ्या विभागाला तरतूद वाढवून देते. त्या धर्तीवर जेव्हा सरकारचा महसुली जमा जमामध्ये ज्या पद्धतीने वाढ होईल त्यानुसार नमो शेतकरी सन्मान योजना असो, संजय गांधी निराधार योजना असो, लाडकी बहीण योजना असो, या सर्व योजनेच्या लाभार्थ्याला टप्प्याटप्प्याने जे वचने सरकारने निवडणुकीच्या पूर्वी महाराष्ट्राच्या जनतेला दिली होती ते वचने पूर्ण करण्याच्या दृष्टीने शासन प्रयत्न करेल.
निवडणुकीच्या प्रचारावेळी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाढवणार अशा वल्गनाच युती आणि आघाडीच्या नेत्यांकडून केल्या जात होत्या. पण आता म्हणजेच नवीन सरकार स्थापन झाल्याच्या पाच महिन्यातच योजनेला कात्री लावण्याचं काम सुरू असल्याची टीका विरोधकांकडून केली जाऊ लागली आहे. म्हटलं असं की योजनेतील अटीनुसार दोन सरकारी योजनेचा लाभ घेता येत नाही, त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता कमी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळेच लाडक्या बहिणींना यापुढे पंधराशे रुपयांऐवजी पाचशे रुपये या महिन्यापासून मिळणार असल्याची माहिती आहे. तर राज्यात आठ लाख महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असल्याचं छाननीनंतर स्पष्ट झालंय. तर दुसरीकडे या मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. शासकीय निकषानुसार एका योजनेचा लाभ घेत असल्यास दुसऱ्या योजनेचा लाभ घेता येत नाही, पण ही योजना लागू करताना सर्व बाबी का तपासल्या नाही असा सवाल विरोधकांनी केला आहे.